जामलीत आर गावामध्ये वीस दिवसात दहा जणांचा मृत्यू. मेळघाटातील धक्कादायक स्थिती. घरोघरी ताप, सर्दी, खोकला, अतिसाराच्या रुग्णांना खासदार बळवंत वानखडे यांची भेट. अमरावती जिल्हा प्रतिनिधी राजू भास्करे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार चिखलदरा तालुक्यातील जामली आर या गावात घरोघरी सर्दी, ताप, खोकला आणि अतिसाराचे रुग्ण वाढले आहेत. त्यामुळे मागील वीस दिवसात दहा लोकांना आपला जीव गमवावा लागल्याची धक्कादायक माहिती समोर आली. टेंभुसोडा प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत या गावात आरोग्य यंत्रणा रुग्णांचा जीव वाचवण्यासाठी आपले परिपूर्ण मेहनत करण्याचं चित्र खासदार बळवंत वानखडे यांना दिसून आलं. या प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत चाळीस गावांचा समावेश आहे. तीस ते बत्तीस हजार आदिवासी लोकसंख्येचा डोलारा या आरोग्य केंद्राच्या भरवशावर असून आरोग्य केंद्राची ओपीडी दररोज दोनशे ते अडीचशे आहे. त्यामुळे औषधांची मागणी जास्त असून जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांकडून पुरवठा कमी केला जात असल्याचं सांगण्यात येतं. त्यामुळं येथे काम करणारी आरोग्य यंत्रणेपासून हतबल झालेली दिसत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रात औषधांचा साठा कमी असल्याने रुग्णांना बाहेरून औषध आणण्यास सांगितलं जातं. जामली आर या गावात मागील काही दिवसामध्ये सर्दी, ताप, खोकला, अतिसाराचे रुग्ण वाढले. अशातच मागील वीस दिवसात दहा रुग्णांना आपला जीव गमवावा लागला. जामली आर या गावाची लोकसंख्या बावीसशेच्या वर आहे. गावामध्ये एक उपकेंद्र असून वर्षापासून येथे कायमस्वरूपी आरोग्य सेविका नाही. तसेच कंत्राटी आरोग्य सेविकेच्या भरवशावर आरोग्याचा कारभार सुरू आहे. या आरोग्य केंद्रात वीज पुरवठा उपलब्ध नसल्यानं रात्री येणाऱ्या रुग्णांना घरी परत जावं लागतं किंवा टेमूसोंडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र गाठावं लागतं. गावकऱ्यांनी आरोग्य विभागाकडे वेळोवेळी तक्रारी दाखल करून सुद्धा तक्रारीची दखल घेतल्या जात नाही. त्यामुळे येथे कायमस्वरूपी आरोग्य सेविका देण्याची मागणी करण्यात आली. तसेच काही दिवसांपासून जलजीवन नळ जोडणीचं काम सुरू असून ही नळ जोडणीची कामं येथील कंत्राटदार थातूर मातूर करत असल्यानं झालेल्या लिंक नळातून अशुद्ध पाणी पिण्याकरिता येत असल्याचा आरोप कंत्राटदारांवर गावकऱ्यांनी खासदार बळवंत वानखडे यांच्या समोर केला. जामली आर येथील रुग्णांना भेटीदरम्यान खासदार बळवंत वानखेडे, माजी समाज कल्याण सभापती दयाराम काळे, राम चव्हाण, बंड्या साने, डॉक्टर हेमंत चिमोटे आणि काँग्रेस कार्यकर्ता प्रामुख्याने उपस्थित होते.